तर नेहमी एकाच चवीची आणि एकाच पद्धतीची भाजी खाऊन आपल्याला ना कंटाळा येतो. मग अशा वेळेला थोडीशी वेगळी पद्धत वापरून, वेगळे मसाले वापरून जर का भाजी बनवली तर जेवायला खूप मजा येते आणि काहीतरी वेगळं खाल्लेल्याचं समाधानसुद्धा मिळतं. आता इथे आपण बनवतोय गवारीची भाजी. तर गवारीची भाजी बनवण्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम गवार निवडून घेतली. त्यानंतर मिठाच्या पाण्याने याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ही गवार आपल्याला थोडीशी परतून घ्यायची, त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. या कढईमध्ये आपण ही गवार काढून घेऊ. याला एक मिनिटासाठी असंच आपण मध्यम गॅसवरती परतून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये फक्त एक चमचाभर तेल आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि तेल मीठ घालून गवार पुन्हा आपल्याला मध्यम गॅसवरती परतून घ्यायची. असं तेल मीठ घालून गवार परतून घेतली की ती एकतर लवकर परतली जाते आणि केलेली भाजीसुद्धा खायला चांगली लागते. तर हे बघा, दोन ते तीन मिनिटासाठी मध्यम गॅसवरती गवार मी चांगली परतून घेतलेली आहे. हलकासा याचा रंग बदललेला आहे. गॅस बंद करायचा आहे. गवार पूर्णपणे थंड करून घ्यायची. गवार पूर्णपणे थंड करून झाली की इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळी गवार काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चार हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालून मिक्सरचं झाकण लावून याला पाणी न घालताच मिक्सरवर असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे मी मिक्सरवर असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. याची खूप जास्त बारीक आपल्याला पेस्ट वगैरे करायची नाही. तर बघा, गवारीचं हे वाटण तयार झालं. आता भाजी करायला घेऊ. तर कढई गॅसवर गरम करायला ठेवली. यामध्ये दोन पळी इतकं तेल घातलं. तेल चांगलं गरम करून घेतलं की गॅस मध्यम केलेला आहे आणि आता यामध्ये एक चमचा मोहरी घालायची, एक चमचा जिरं घालायचं. जिरं मोहरी छान तडतडली गेली की यामध्ये चार ते पाच ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या. मस्त खमंग फोडणी तयार झालेली आहे. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा मी घातलेला आहे. कांदा आपल्याला मध्यम गॅसवरती हलक्याशा गुलाबी रंगावरती दोन ते तीन मिनिटासाठी चांगला परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, आपला कांदासुद्धा इथे छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो आपल्याला थोडासा मऊसर होईस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, कांदा टोमॅटो फोडणीमध्ये घालून थोडेसे मऊसर होईस तोपर्यंत छान असे परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला काही पावडर मसाले घालायचे आहेत. तर इथे मी घेतलेले आहे अर्धा चमचा इतकी लाल मिरची पावडर, एक छोटा पाव चमचा हळद, दोन चिमूटभर हिंग, अर्धा चमचा चिकन मसाला घेतलेला आहे, एक छोटा पाव चमचा गरम मसाला, त्याचबरोबर अर्धा चमचा धनेपूड मी इथे घेतलेली आहे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये मी घातलेलं आहे चवीपुरतं मीठ. आता हे सगळं आपल्याला या फोडणीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक मिनिटासाठी आपण हे पावडर मसाले परतून घेणार आहोत. तर हे बघा, सगळे मसाले छान परतून झाले. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा ते पाऊण ग्लास इतकं पाणी. पाणी आपल्याला खूप जास्त घालायचं नाहीये, कारण भाजी आपल्याला पातळ न करता थोडीशी लपथपीत करायची आहे.
पाणी घालून याला थोडंसं हलवून घेतलं. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून याला दोन मिनिटासाठी शिजू द्यायचं आहे. तर हे असं शिजवून घेतलं की मस्त अशी ग्रेव्ही तयार होते. कांदा, टोमॅटो आणि आपण यामध्ये घातलेले मसाले अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत, त्यामुळे मस्त असा छान सुगंध येतोय. आता यामध्ये आपण गवारीचं जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस आता मध्यम करायचा आणि यावरती झाकण ठेवून भाजीला आपल्याला चार ते पाच मिनिटं शिजू द्यायचं आहे. अधूनमधून यावरचं झाकण काढायचं आणि भाजीला तळापासून हलवून घ्यायचं, म्हणजे मग भाजी जी आहे ती कढईच्या बुडाशी चिकटणार नाही. तर हे बघा, भाजीला तळापासून हलवून घेतलं. पुन्हा एकदा मी यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि दोन मिनिटं मी यावरती झाकण ठेवून भाजी शिजवून घेतली आणि तुम्ही इथे बघू शकता पाणी देखील बऱ्यापैकी आटलेलं आहे. तर इतपत सैलसर भाजी आपल्याला ठेवायची आहे. खूप जास्त पातळ किंवा अगदीच घट्टसर अशी भाजी आपल्याला करायची नाहीये. तर हे बघा, मस्त अशी भाजी शिजलेली आहे. सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर सुद्धा ह्यात अगदी छान असा उतरलेला आहे. मस्त असा भाजीचा सुगंध येतोय. तर या ठिकाणी आपली गवारीची भाजी बनून तयार झालेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी मी यामध्ये घालणार आहे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि मस्त अशी चमचमीत गवारीची भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. याला तुम्ही गवारीचा खिमा असं सुद्धा म्हणू शकता. हा गवारीचा खिमा तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता, भातासोबत सुद्धा खायला हा खूप छान लागतो. तर असा हा वेगळ्या पद्धतीचा, वेगळ्या चवीचा गवारीचा खिमा तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.